ॲक्च्युली माणूस कशातून कुठून काय शिकेल ना की काहीच सांगता येत नाही आहे. तसं बघायला गेलं तरी की आज संडे, त्यामुळे एकदम चिल डे, त्यामुळे मीही निवांत होते. ब्लॉगिंगचं वगैरे काही व्हिडिओ सकाळपासून काहीच आपलं शूट झालेलं नव्हतं. मग मीही निवांत होते, कारण साहेब श्रीषा सगळेच घरी असतात. सो त्यांच्याबरोबरही टाईम स्पेंड करणं तितकंच गरजेचं आहे आणि भारीही वाटत असतं. सो श्रीषाची फ्रेंड विभा आलेली होती. सो ते आपले साहेब त्यांना घेऊन गार्डनला गेलेले होते. मग म्हटलं की चला आपण तयारी करू. तर असंच बघता बघता मला ना की व्हॉट्सअप वरती एक स्टेटस दिसला, तर तुझ्यातल्या तुला जप, लोकांच्या मनाला नाही. एकच वाक्य, छोटंसंच वाक्य, पण एवढं क्लिक करून गेलं ना तुम्हाला सांगते, माय गॉड. कारण ॲक्च्युअली ना की खरंच आहे की तुम्ही स्वतः तुमच्यातलं जपा, दुसऱ्यांच्या मनाला जपू नका. कितीही तुम्ही चांगलं करा, लोकं नावं ठेवणारच. त्यामुळे मला एकच वाटतं की तुझ्यातला तुला जप. 100 गोष्टी जरी तुम्ही त्यांच्यासाठी चांगलं केला आणि एक गोष्ट जर वाईट झाला किंवा नो म्हटला, तर त्या गोष्टी 100 गोष्टी जे चांगलं केलेलं असतं ना त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि एकच गोष्ट आपण नाही म्हटलं ना की त्याच्याकडे फोकस होत असतो. सो चला, ही आहे सगळ्यांच्या बाबतीत आहे, असं नाही आहे की बाबा कुणाच्या बाबत होणार नाही आहे. माझ्याही बाबतीत होतं, तुमच्याही बाबत होत असेल. तर ॲक्च्युली मला का ते क्लिक झालं की अजूनही मी घरी बसून सगळ्या गोष्टी करू शकते, बट बाहेर पब्लिकमध्ये मी मोबाईल घेऊन व्हिडिओ शूट करू शकत नाही आहे किंवा जास्त असं मी कॅमेरा फेस करू शकत नाही आहे. त्यामुळे ही मला माझी वाटते, म्हणजे असं वाटतं ना, आपण आता कसं मिडल क्लास लोकं, तर आपल्याला एक भीती असते की बाबा मी बाहेर घेऊन गेले, मोबाईल घेऊन गेले तर काय म्हणतील लोकं, व्हिडिओ शूट करत असेल तर ही काय व्हिडिओ शूट करते, काय व्हिडिओ घेते, काय बोलते, असं हे प्रत्येकांना वाटत असतं. तसंच मलाही वाटत असतं. बट एका क्लिकनं, ह्या एका मेसेजनं की मला खरंच चेंज केलं. मला जे वाटलं तर ते मी फक्त तुम्हाला सांगितले. त्यातही मी हा अजूनही आपल्याला कुठंतरी एक लिंक म्हणजे किंवा आत वाटतं असतं की अरे यार काय म्हणतील काय, किंवा असं काय होईल. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे आपण काही चूक करत नाही आहे, आपल्या फॅमिलीला माहिती आहे, फुल आपल्या फॅमिलीचा सपोर्ट असेल ना तर नक्की तुम्ही पुढे जा. लोकं काय म्हणतील एवढं नक्की तुम्ही अजिबात विचार करू नका. तुम्हाला योग्य वाटते ते डिसिजन तुम्ही घ्या. तुमच्या मनाला काय योग्य वाटते तुम्ही डिसिजन घ्या.
हां, एक फक्त आपल्याला स्वतःला चेक करायचं आहे की आपण काही चूक करत नाही आहे, आपण काही गुन्हा करत नाही आहे, आपल्यामुळं दुसऱ्यांचं नुकसान होत नाही आहे. इतकं जरी बघितलं तरी खूप आहे. तर चला, कारण मी विचार केला की आज आपल्या 15 दिवसाची आपल्याला तयारी करायची आहे. साहेब आपले बाहेर गेलेले आहेत रिक्षाला घेऊन, तोपर्यंत आपण पटकन आवरू म्हटलं. जेवणाचं थोडंफार सकाळचं आहे आणि संध्याकाळी आता साहेबांच्या मनावर की बाबा आपल्याला काय खातात वगैरे असं त्यांची काही अशी वेगळी अशी डिमांड किंवा फरमाईश अशी काहीच नसते. बट असं वाटतं मला की सॅटर्डे संडे थोडंसं त्यांना विचारून आपण काहीतरी करू, त्यांनाही काहीतरी वेगळं खायची इच्छासुद्धा होत असते. रोज टिफिन सकाळचं होत जातं, संध्याकाळचं ते यायच्यात स्वयंपाक होतं, त्यामुळे 5 दिवस असं काही नाही, ते एक विचारलं तर काही पण कर असं त्यांचं उत्तर असतंच. मग मी विचार करते की बाबा सॅटर्डे संडे थोडं त्यांना विचारून करू, म्हणजे त्यांच्याही मनासारखं काहीतरी काय खावंसं वाटतं हेही आपल्याला कळून जाईल म्हणून. तर त्यांना विचारू आणि मग नंतर आपण नंतर तयार करू. तोपर्यंत आपल्याला 15 दिवसाची तयारीसाठी मी पोहे पाकडून ठेवत आहे, म्हणजेच आपल्याला थोडंसं काम इझी होऊन जातं. आणि रवा शेवया वगैरे आहेत तसे, त्यामुळं फक्त पोहे तेवढेच संपलेले होते. 15 दिवसाची ही आपली अशी तयारी. सॅटर्डे संडे म्हटलं ना की सगळ्या गोष्टी ह्या अचानकच होत असतात. काही प्लॅन नव्हता बाहेर जायचा, बट we Dhanaji भाऊजी आणि नेहासुद्धा आलेले होते, त्यामुळं म्हणायला लागले की इथेच आपण काहीतरी छोटं मोठं खाऊ म्हणायला लागले. सो त्यासाठी गेले तर छोले भटुरे फूड कोर्टमध्ये ना की छोले भटुरे खरंच खूप छान मिळतात. सो आम्ही ती एक मागवली आणि नंतर मग म्हटलं की चला, ॲक्च्युली एका ह्याच्यानंच पूर्ण पोट भरूनच जातं. नंतर ना फिल्टर कॉफी तर बनतेच, कारण असं काहीतरी एकदम असं खूप गरमी होत नव्हतं आणि एक हळूवार असं असं थंडी जाणवत होती आणि फिल्टर कॉफीची खरंच इच्छा झाली. मग म्हटलं की तेही घेतले. आणि चला आता आजचा दिवसाचा blog इथंच थांबवते.
The next day. The next day.
The next day.
Good morning सर्वांना, कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली आजचा टिफिन, सो टिफिनसाठी विचार केला की चला आपण मस्त असं आपल्याकडं दोडका होतं आणि दोडक्याची आपण भाजी करू, पण रेग्युलर आपण डाळ वगैरे घालून करतच असतो. सो विचार केला की आज आपण भरली दोडका करू. जसं आपण भरलं वांगं वगैरे करतो ना, तर त्याच पद्धतीने आपण असं भरली दोडका करू. आणि रेसिपी खरंच खूप सोपी आहे, सिम्पल आहे आणि झटपट होते. खायलाही काहीतरीच आपण रोजच्या रेग्युलरपेक्षाही काहीतरी वेगळंच होतं, म्हणून म्हटलं की आपण सोबत शेअरसुद्धा करू. आणि ही आपली टिफिनची रेसिपी आहे. सोबत त्याच्याबरोबर आपल्याला माझा विचार आहे की कॉर्न आहे घरात, सो कॉर्न शिजवून आपण थोडंसं त्याचं चिवडाही करू. आता तुम्ही चिवडा म्हणाल की फोडणी देणार किंवा सॅलडसुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. थोडंसं दहीमध्ये त्यामध्ये मिक्स केलं की सॅलडसुद्धा होऊ शकतं. सो असा सकाळचा टिफिनचा तरी बेत आहे.
सो त्यासाठी मी इथं पॅन गरम करायला ठेवले, तेल गरम केलं. तेल नंतर आपल्याला मोहरी घातली, जिरं घालून घेतली, लसूण घातलेले आहे. सो हे शेंगदाण्याचं कूट, तिखट, गरम मसाला आणि थोडंसं बेसन पीठ घातलेलं आहे मी.
चालेल चालेल, हो हो, चालेल ओके, चालेल.
आणि असं मी ॲक्च्युली काय करते की पटकन होतं, एका प्लेटमध्ये सगळंच तुम्ही जिन्नस घालून घ्या.
हा, निवांत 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 आवर, चालेल. हो हो, चाल, बाय बाय.
तर त्यावेळेला काय होतं की नंतर पटकन आणि एकही गोष्ट आपल्याला विसरत नाही आहे, त्यामुळे मी सगळे एका ह्याच्यामध्येच घालून घेत असते. आणि नंतर आपल्याला दोडक्याला जसं आपण वांगीची हाफ कफमध्ये करत असतो ना, की चिरून वगैरे घेतो किंवा एका वांगीमध्ये 4 भाग जसं आपण करतो किंवा ते तोडायचं नाही, तशा पद्धतीचं दोडक्याचंही करून घ्या. आणि त्यामध्ये ते सारण भरलं तरीही चालतंय, नाही भरलं तरी ॲज it is त्यामध्ये तुम्ही टाकून द्या. आणि थोडंसं कमी पाणी घाला, जास्त पाणी घालू नका. आणि हे छान एकदम असं भाजून घ्या, म्हणजे अजून छान चव येते. आणि जे दोडका आपण चिरून घेतलेलं असतो ना, तर ते ह्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे. हिंगही टाका तुम्ही इथे, मी हिंग टाकायला विसरले. आणि जास्तीचं काही घातलेलं नाही, ओलं खोबरं जरी असेल तरीही टाकलं तुम्ही चालतं. तर मी फक्त इथे शेंगदाण्याचं कूट आहे, चटणी, मीठ, गरम मसाला इतकंच आहे, जास्तीचं काही नाही आहे. आणि थोडंसं तुम्हाला गूळ किंवा साखरसुद्धा घालू शकता. हे अशा पद्धतीनं दोडक्याचं काप करून घ्या. भरलं दोडका, वाव, एक नंबर तुम्हाला सांगते, खूप भारी होतं नक्की आणि झटपट होते. टिफिनसाठी तुम्ही नक्की एकदा बनवा. तर नेहमी मी दोडक्याचे बारीक काप करते डब्यासाठी आणि तुरीचं डाळ मी आदल्या दिवशी भिजत घालत असते आणि ते दोन्ही मिक्स भाजी असं करून देत असते. मोस्टली सगळेजण करतही असतील असे, पण अशा पद्धतीने दोडक्याची एकदा भाजी करून घ्या. ह्यामध्ये कांदा टोमॅटो घातलं तरीही चालतं, बट मी कांदा टोमॅटो वगैरे काहीच घालत नाही. तुम्ही जर ह्यामध्ये टोमॅटो कांदा वगैरे घालून सेम अशीच जरी रेसिपी तुम्ही केला ना तरी नक्की छान होतं. वरून छान असं गार्निशिंगला आपल्याला टाकायचं आहे कोथिंबीर, भरभरून कोथिंबीर घाला, मस्त लागतं. ही आपली भाजी तयार. छान शिजू द्यायचं ह्याला, खूप जास्त शिजवू नका, त्यामुळे एक 80-20%मध्ये जरी तुम्ही शिजवलं ना तरी पण एक नंबर लागते, स्वादिष्ट लागते, मस्त अशी रेसिपी डब्यासाठी तुम्ही नक्की बनवू शकता. सो ही रेसिपी पण म्हटलं की चला सोबत सोबत शेअरसुद्धा करू. भाजी खरंच खूप छान लागते. टिफिनला रोज बनवतच असते मी, सोबत सोबत ज्या वेळेला वाटेल की बाबा आपली नवीन रेसिपी आणि रेग्युलरपेक्षा जराशी हटकेशीर असेल असं वाटले ना तर मी नक्की शेअर करेन. तर सोबत मी कॉर्नचा चिवडा करायचा विचार करते. त्यासाठी कांदा आणि टोमॅटो घेतलेले, बारीक एक कांदा आहे आणि हाफ टोमॅटो आहे. सो अशा पद्धतीने मी इथं तूप घातलेलं आहे. तेलसुद्धा घालू शकता किंवा बटरसुद्धा इथं घालू शकता. आणि एक 5 मिनटं कॉर्न शिजवून घ्या आणि पाण्यामध्ये, आणि नंतर ना इथं मी इथं जिरे मोहरी टाकला तरीही चालतं. मी ॲक्च्युली सुरुवातीला सॅलड करायचा विचार होता, त्यामुळे मी जिरं मोहरी वगैरे इथं मी काहीच टाकलेले नाही आहे. नंतर ना ह्यामध्ये एक मीडियम साईजमध्ये कांदा चिरून घ्या, सो तेही तुम्ही इथे घालून घ्या. छान गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत कांदाही परतून घ्या आणि छान गोल्डन ब्राऊन झालं ना की त्यामध्ये आपल्याला परत टोमॅटो टाकायचा आहे.
सो अशी रेसिपी छोटी मोठी काहीतरी असतात आणि जर ह्यामध्ये दही टाकला तरी आपला कॉर्न रायतासुद्धा होऊ शकतो. आणि त्यामध्ये तुम्हाला चटणी टाकायचं नसेल तर चिली फ्लेक्स टाकू शकतो, ओरेगॅनो टाकू शकतो. तर वेगवेगळे आहेत. जरी चटपटी हवं असेल तर थोडंसं चाट मसाला टाकून द्या, सॉसवरून जरी टाकलं तरी चालेल. तर मी इथे प्रॉपर चिवडा बनवते. तर ॲक्च्युली ते मोठे कॉर्न वगैरे मिळतात माहिती आहे का, ते कॉर्न जरी तुम्ही किसून घेतला ना तरी चालतं, टेस्ट मस्त येते. तर मी इथे ॲक्च्युली माझ्याकडे पॅकेटच कॉर्न होता फ्रोझनवाला, सो मी फक्त त्याला एक 4-5 मिनटं मी पाण्यात उकळून घेतले आणि ॲज it is ह्यामध्ये कांदा टोमॅटो टाकलेली आहे. टोमॅटो टाकले की मीठ टाका लगेच, कारण पटकन आपलं टोमॅटो शिजला जातो. आणि ज्यांना कॉर्न आवडतं ना तर त्यांना कॉर्नचं कुठलंही पदार्थ जरी तुम्ही त्यांना बनवून दिला ना तरी ते खूप आवडीनं खातात. आणि ज्यांना आवडत नाही ना त्यांना कसंही तुम्ही द्या, काहीच आवडणार नाही. आता श्रीषाला खरंच आवडत नाही, एक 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 बाईटसुद्धा ती खायला बघत नाही आहे कॉर्नचं. त्यामुळे जरी कॉर्न आणलं ना तर ते आमच्या वाटणीलाच येतं. सो चला एकतरी पदार्थ आपल्याकडे येतो आणि मलाही कॉर्न आवडतंच, त्यामुळे कॉर्नचे कुठलेही तुम्ही पदार्थ मला दिला ना तर मी ते खूप आवडीनं खाते. पण मला ना कॉर्न सूप नाही आवडत यार, थोडंसं स्वीट असतं, त्यामुळे मला ते हॉटेलमध्ये गेलं ना की कॉर्न सूप अजिबात आवडत नाही आहे. ही मस्त अशी आपली चिवडा खरंच खूप छान लागते, नक्की एकदा करून बघा. कॉर्न थोडेच होते त्यामुळे कांदा आणि टोमॅटोचं प्रमाणसुद्धा मी कमीच घेतलेलं होतं. जर जास्त असेल तर कांदा आणि टोमॅटोचं प्रमाणसुद्धा इथं जास्त घेऊ शकता. आणि रेसिपी ॲक्च्युली असं मला वाटतं की करेल तसं ती फिरत असते. आणि कॉर्न ज्यांना आवडतं ना तर काही म्हणजे असं खूप सारे आहेत, त्यामध्ये चीज कॉर्नसुद्धा होऊ शकतं, कॉर्नचा पराठासुद्धा होतो, कॉर्न भजीसुद्धा होते, भरपूर असे होत असतात. बट चला आज तर आपला चिवडा तयार झालेला आहे. ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी आपण, आणि ह्यामध्ये थोडंसं चटणी टाकून घ्या. धणा पावडर जिरा पावडर टाकलं तरीही चालतं. आणि जर तुम्हाला सॅलेड करून खायचं असेल ना तर तुम्ही वरून ह्याला फोडणी दिला तरी चालते, दही घातला तरी आपलं सॅलेड तयार होऊन जातं. सो अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा आणि छानच वाटेल, आवडेलही तुम्हाला. आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा, अँड काही चुकलं असेल तर क्षमस्व, आणि रेसिपी कशी वाटते तर नक्की मला सांगा. तर चला तर भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, आणि असंच काहीतरी छान छान व्हिडिओही घेऊन येऊच आपण. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. And lots of love from नाईकांची Sonali. See you next blog. Bye bye, take care.